हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सुकटची रेसिपी दाखवणार आहे. आज आपण सुकटची चटणी करणार आहोत, पण माझ्या पद्धतीने. आता तुम्ही सुद्धा या पद्धतीने चटणी करता का ते मला व्हिडिओच्या शेवटी सांगा. तर बघा, इथे त्यासाठी मी सुकट घेतलेली आहे, ती आपल्याला छान अशी निवडून घ्यायची आहे. बऱ्याचदा सुकटमध्ये कचरा असतो, त्यामुळे शक्यतो व्यवस्थित निवडून आणि पाखडून घ्या. ही मी आधीच निवडून ठेवली होती आणि पाखडूनही ठेवली होती. तुम्हाला फक्त दाखवतीये की आपल्याला कशा पद्धतीने निवडून आणि पाखडून घ्यायची आहे. चला आता ही सुकट आपण छान अशी भाजून घेऊया. कमीत कमी 1.5 मिनटं तरी ही सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती इथे मी ही सुकट आता भाजून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त भाजायची नाही आहे सुकट आणि खूप कमीही नाही, फक्त अशी गरम झाली ना सुकट की गॅस बंद करायचा आहे. तर बघा, कंटिन्यू हलवत इथे मी सुकट भाजून घेतलेली आहे. आता ही सुकट काढून घेऊया. इथे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण सुकट आपण एका बाउलमध्ये काढून घेतली. आता ही सुकट आधी 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे मी, म्हणजे हिचा जो उग्र वास असतो, परत यावरती धूळ वगैरे बसलेली असते ती निघून जाते. त्यामुळे सुकट सुरुवातीला 2 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतरनं यामध्ये पाणी घालून असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. सुकट अशी छान पाण्यात भिजली ना की ती खायलासुद्धा छान रसरशीत लागते. तर बघा, सुकट भिजतीये तोपर्यंत आपण पटकनी फोडणी तयार करू. इथे सुरुवातीला 1.5 पळी तेल मी इथे घालून घेतलं होतं कढईत. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये भरपूर ठेचलेला लसूण आणि कट केलेली मिरची घालायची. तुम्ही लाल तिखटमध्ये सुद्धा ही सुकट करू शकता. मसाले घालून सुकट कशी करायची हा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्कीच एकदा चेकआउट करा. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला यामध्ये. अशा पद्धतीने बघा कांदा आपण परतवून घेऊया. छान असा कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी या पद्धतीने आपल्याला कांदा परतून घ्यायचा. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे मी छान बारीक कट करून घेतला आहे, तोही आपल्याला यामध्ये घालून छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घ्या, म्हणजे तो या चटणीमध्ये खायला छान लागतो. आपण लाल तिखटची चटणी नेहमीच करतो, पण हिरवी मिरची घालून जर चटणी केली ना तर ती कमाल होते. बघा आता यामध्ये मी थोडीशी हळद घातली आहे आणि इथे जवळपास 1.5 चमचा इतपत मी मटण मसाला घातला. या व्यतिरिक्त कोणतेही मसाले घालण्याची गरज नाहीये. आता हे मसालेसुद्धा तेलावरती छान असे परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने मसालासुद्धा मी इथे तेलावरती परतवून घेतला. अगदी परफेक्ट असा गॅसची फ्लेम आत्ताही मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा. त्यानंतरनं यामध्ये जी भिजत ठेवलेली सुकट होती ना ती पाण्यातनं काढून यामध्ये घालून घ्यायची. बघा, हे सगळं परतायला आपल्याला कमीत कमी 5 मिनटं तरी लागतातच, त्यामुळे ही सुकट छान भिजली जाते. म्हणून ही सुकट अशीच पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे छान रसरशीत आणि छान अशी मऊसूद होते. इथे मी संपूर्ण सुकट घालून घेतली. त्यानंतरनं चवीनुसार यात मीठ घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. आपल्याला अजूनही एक जिन्नस यामध्ये ॲड करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर इथे बघा, मी छान हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी थोडीशी बेडगी मिरची पावडर घालते, म्हणजे रंग छान येईल. आपण हिरवी मिरचीचा वापर केला आहे त्यामुळे मसाले घातले नाही, पण सुकटची चटणी अशी छान लाल दिसली ना की मग ती खायला अजून छान मजा येते. त्यामुळे मी इथे थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आहे रंग येण्यासाठी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं छान वाफ काढून घेऊया. बघा, सुकट शिजायला फारसा वेळ लागत नाही. सुरुवातीला आपण ती भाजून घेतली होती आणि तसंही सुकट शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे बघा इथे मी 2 ते 2.5 मिनटं झाकण ठेवून छान वाफ काढून घेतली. आता ही सुकट छान मिक्स करून घेते. ज्यावेळेस आपण झाकण ठेवतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि अगदी बारीक गॅसवरच आपल्याला ही सुकट शिजवून घ्यायची आहे. बघा, इथे अशा पद्धतीने कोथिंबीर घातली आहे भरपूर आणि छान अशी ही सुकट मिक्स करून घेतली. तुम्हाला माझी आजची ही सुकटची चटणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जाता जाता व्हिडिओला लाईक करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.